प्रारंभी शब्द होता, शब्द देवासह होता आणि शब्द देव होता. आणि त्या शब्दाने मानवामध्ये मानव रूप घेऊन आगमन केले आणि तो आमच्यामध्ये राहिला. योहानाची शुभवर्तमान अध्याय 1 मध्ये आम्हाला ही शुभवार्ता आम्हाला ऐकायला मिळते. प्रियजनो, हाच आहे ख्रिसमस. प्रारंभी शब्द होता, शब्द देवासह होता, शब्द देव होता आणि त्या शब्दाने मनुष्य धारण करून तो आमच्यामध्ये राहण्यासाठी आला आणि त्यालाच म्हणतात इम्मानुएल, प्रभू आम्हासोबत, देव आमच्यासोबत. प्रियजन हो, त्या ख्रिस्ताने आमच्यामध्ये जन्म घेऊन आम्हाला तीन महत्वाच्या गोष्टी शिकवल्या. तीन महत्वाच्या गोष्टी म्हणजे सर्वात प्रथम त्यांनी आम्हाला पित्या परमेश्वराची ओळख करून दिली. पिता परमेश्वर पवित्र आहे, तो आमचा बाप आहे. दुसरी महत्वाची गोष्ट आम्हाला त्यांनी सांगितली की आम्ही स्वर्गाच्या राज्यासाठी आपण तयारी करावं. तो म्हणत आहे, पश्चाताप करा आणि सुवार्तेवर विश्वास ठेवा. पश्चाताप करा म्हणजे आमच्या अंतःकरणामध्ये आम्ही स्वर्गाचे राज्य आपण स्वीकार करावं. आपण शुद्ध अंतःकरणाने आपण प्रभूला भेटण्याची आम्ही तयारी करावं. आणि तिसरी महत्वाची गोष्ट प्रभूने आम्हाला सांगितली की आम्ही पित्या परमेश्वराची इच्छा आमच्या जीवनामध्ये पूर्ण करावं. कोणत्याही परिस्थितीमध्ये, कोणत्याही प्रसंगामध्ये, कोणत्याही अवस्थेमध्ये, कोणत्याही बाबतीमध्ये आम्ही पित्या परमेश्वराची इच्छा आमच्या जीवनाद्वारे आम्ही पूर्ण करावे. म्हणजेच आम्ही देवाला ओळखतो आणि आम्ही देवाचे बनतो. आम्हाला वापस स्वर्गामध्ये आम्हाला जागा मिळते. आम्हाला स्वर्गामध्ये नेण्यासाठी, आम्हाला अनंत जीवन मिळण्यासाठी, आमचे तारण होण्यासाठी प्रभू येशू ख्रिस्त या धर्तीवर आला आणि त्याने आम्हाला हा संदेश दिला. प्रियजनो, आपण ख्रिसमस साजरा केलेला आहे आणि ख्रिसमस च्या या दिवसामध्ये आम्ही येशूला आपण स्वीकार केलेला आहोत. म्हणून आपण येशूला जेव्हा स्वीकार करतो तेव्हा आम्ही येशूच्या शिकवणीला आपण स्वीकार करूया, त्याला मान देऊया आणि स्वतःचे तारण करून घेऊया.